होय बा, काल भावाची म्हैस राखली, दमावलं का तुम्हाला?
काय काय अगं नुसती म्हैस राखली नाही, शेरड बी राखली ती. शेरड बी नेली ती मी.
शर्ट शर्ट बी राखली का?
मग
मग अवघड काम झालंय. मग छत्री का बरं आणली नाही भावानं तुम्हाला?
आणली असेल की.
अजून तर काय दिसली नाही. मग गाडीतनं बाहेर काढली असती की. काय अजून तर दिसली नाही मग गाडीत.
दिल नाही का? दिल नाही का अजून?
होती ती बी पोरांनी छत्री पूर्णपणे मोडून टाकली काल. काल ह्यासनी दोन अडीच वाजता जेवण घेऊन गेली, भाकरी कालवण डब्यात भरून. तरी छत्री दर म्हणलं घरी आणली आणि त्या बापून काय केलं, छत्री अशी उघडली, ती पूर्णच मोडली छत्री. आधीच एवढा कांडका होता, कसा तरी आपला अंगावर घ्या, ती बी मोडून टाकली. आता अवघड काम झालंय. आज पाऊस आला तर छत्री नाही तुम्हाला.
बाकच बोलले काय ठेवली नाही.
पूर्णच मोडली आहे या त्या हे सगळं
अवघड झाले.
अवघड म्हणजे काय, थोडं अवघड झालंय आज. काय शकत नाही. पाऊस येईल वाटतंय, अहो आबाळ गच्च भरलेलं वाटतंय.
कशाच कालवण केलंय?
ते वांग्याचं कालवण केलं, कशाच करायचं आहे
चपात्या का बाजरी भाकर केली?
चपाती केली नाही, चपाती केली.
बरं झालं चपात्या केल्या ती.
हम्म.
भाकरी खाऊच वाटत नाही सारख्या सारखी.
अ रात्री कशा खाल्ल्या व?
रात्री ती अंड्याची पोळी होती म्हणून.
हम्म. अवघड झालं. तुम्हाला शिलगाच काय पाहिजे म्हणताय. भाकर सारखी चालत नाही, चपाती पाहिजे. चपाती खाऊन कसं व्हायचं सांगा.
आता मसरं सोडायला येते. मी लवकर नेते म्हणून मसरं कच फुगून येते, म्हणून दूध वाढलं.
होय,
आज साडे दहा लिटर दूध भरलं.
साडे दहा लिटर दूध.
कमी झालेलं
हा, काल किती भरलं होतं काल?
कमी झालेलं दूध वाढलं. तीन लिटर, साडेचार लिटर.
साडेचार.
हम्म.
आता उद्या कमी भरणार.
एक मसाला आठ झाली.
हम्म.
आटल्यातच जमाय पेंटच बंद केली तिच्या.
पेट बंद केली आता, आटली म्हणजे आटली, आटू द्या.
पण अजून एक हे झाली.
आ, तिला अजून दोन तीन महिन्यात दम आहे. ती बरीच आता हे होणार आहे दोन तीन महिन्यात तिचं दूध.
पण रेडाक रानात नेल्यापासून कसं सुधारलं.
पेंट चालतोय त्याला आपण.
अगं पेन थोडी चारते पण कसं गुटगुटीत चालेल का नाही?
होय होय, गुटगुटीत झाली आता मालकानं.
धुणं पाणी मी दररोज वेळेवर करतोय, मसर दररोज धुतोय मी.
होय होय, पाण्यात घालताय आणि बसताय इथं आपली भाकर खा त्या तळ्याच्या कडेला का नाही, आणि मला म्हणताय मी धुतो या. त्याला कवा हात लावल तेव्हा म्हणायचं धुतलं. तसं तळ्यात घातलं आणि बाहेर काढली की झाले काय धुवून. हाताने घातले नाही कवा मसर तुम्ही
चिमण्या घरात आले की का?
पेंढरालाच.
चिमण्या घरात काय अगं?
चिमण्या काय उन्हाळ्यात ताप देत नाही, घरात घुसते तरी खिडकी लावली.
घरात चिमण्या बघा, कोणाच्या घरात चिमण्या येत नाही त्या, पण आपल्या घरात चिमण्या येते.
मग चांगलं आहे का वाईट आहे?
तेवीस मार्च चिमण्या स्पॅरो डे असतो. चिमण्याचा जागतिक दिवस असतो. चिमण्या वाचवल्या पाहिजे चिमण्या, म्हणून त्यांना आता पाणी बिणी ठेवत जा.
आता घरातच राहावं म्हणा, घरट करून आमच्या घरातच घरट करा नाही, हीच घर तयार राह, त्यासनीच ठेवूया आपण, जाऊया बाहेर. गेले की उडून आम्ही किलबिल किलबिल केलं, गेले निघून.
बापू कुठे गेला?
बापू बसला बाहेर जाऊन.
बापूची कटिंग ही करून आली एक नंबर. आता बापूचा वाढदिवस येणार आहे.
वाढदिवस लांब आहे.
आठ नोव्हेंबरला बड्डे आहे बापूचा.
तोवरच तुम्ही बड्डे आजच करून ठेवला. मी कठीण करू नका म्हणत तर नेलं.
अगं आजारी पडायला लागलं पोरग.
जेवाय या बा.
जेव जेव.
या मासा आणलं या.
कशाला खोटं बोल, पर इठून बोल. छत्री आणली का?
लगा नाही लागा.
लगा मी तर आज पाऊस आल्यावर मी काय करू लगा?
पोत घेऊन जा की.
काय छत्री आणली नाही बघ.
नाही नाही, आता भागलं व आता म्हैस हिंडवायची झाली. त्या म्हणले आता तसंच म्हणणार, पोत घेऊन जा, ठिक घेऊन जा. आता परत तुमच्या कामात पडू का म्हणून आम्ही.
कामापुरता मामा झाला ते.
हम्म दुसऱ्याला म्हणते की स्वतः आता आता कह घेऊन येतो घेऊन येतो म्हणलं म्हैस ही हिंडवूस तर, आणि आज पोत घेऊन जा.
होती ती मोठी पोराणी.
होते ते पोरांनी मुली पोरं शाने.
आणि आज तर आबाळ गच भरलंय. निम्या रातचा पाऊस आला म्हणजे काय करायचं दिवसा?
निमेरचा काय दिवस आहे का रात्र आहे आज? का तुम्हाला ती गोंगाटलंय सगळं आबा म्हणून तुम्हाला रात्र वाटते का?
डोकं चाललं ना काय.
डोकं चालत नाही मी का छत्री नाही म्हणून का? आणा जावा जावा तुमचे तुम्हाला पैसे नाही ते बी घेऊन या जावा. छत्री काय पन्नास अडीचशे तीनशे रुपये देते छत्री.
पन्नास रुपयाची ती.
मग आणा जावा, पन्नास रुपये छत्री येणार जावा.
आज पन्नास रुपये तुझी अं, ही येत नाही हा.
का भाव बोलतोय बघा. पन्नास रुपये देते का छत्री? अडीचशे तीनशे रुपये देते.
अगं पहिली मी आणली होती एकदा.
एकदा आणून तुम्ही तुमच्या जन्मात कवा आणल्या तर बारक्यापणी, आता पन्नास रुपयाला आणून दावा. म्हणते कुठल्या घरचा आहे? अरे रस्त्यात जा बाबा.
नाही मला आणून म्हणते पन्नास.
लय अवघड झाले. माझं तर डोकं दुखायला लागले. जाते का मसाला आजच्या दिवस?
नाही आज मला झोपायचं आहे, मी बॅच जात नाही. राहू मसर आज बांध्यावर आज. ए होय व, आज भावाला मसर न्यायला जा. काल तुम्ही राखली का नाही मसर?
नळतंय माझं.
हा कसं कसं होत आहे आता?
कसं झालं माहिती आहे का? म्हैस राखाय नेली, मग इतकं खाल्लं की म्हस बेडकाने फुगली. ही मसराला घालायचं नव्हतं. एक म्हस अजून सांभाळणं ह्यांना होत नाही.
आणि म्हणते आणि म्हणते ती एका शर्टाचं दहा शर्ट.
काय घास आहे. शेरडं नेली, मुरकांडली काल. इथं बांधून बांधून शेरडं खराब झाली.
खराब खराब आहे.
हरणच माझ्यापासून
हलती देवी सवय आहे पहिल्यापासून, सवय आहे पहिल्यापासून.
इतकं मी जोरात सांभाळली.
बाहेर जास्त तर मस्त वराटे बघा.
जिस दिन तेरी
अरे आज तर छत्री घेऊन ये मग.
जिस दिन तेरी मेरी बात नहीं होगी.
गाणं चांगलं यायला लागले भावाला अजून.
कुठं काय गं?
अरे आज छत्री घेऊन येतोय का नाही?
कुठं काय?
छत्री म्हणलं, छत्री म्हणलं की ऐकून न ऐकल्याचा करतोय.
ऐका ना ऐका ना.
म्हणजे येड्यात काढायचं धंदा इथं,
गळ काळी पाट
येड्यात काढायचं धंदा इथं भावाचं.
हम्म.
भावावर विश्वास ठेवून मोठी चूक केली.
राखा आज आज नेता का अजून?
मस न्याय नाही पाहिजे होती.
नेता का
बरोबर आहे का नाही?
येते पापी राया माझ्या संग
मग? म्या काढ नेऊ नका म्हटलं ऐक नाही तुम्ही माझं.
तुला बघून जेजुरी.
नेतो नेतो भाव छत्री घेऊन यायचा. भावाने चांगला चुना लावला का नाही मग तेव्हा करायला लागला आता
लय चित्र भाव. भाव नुसतं गोड बोले. त्याचं त्याचं नावच आता मी गोड बोले ठेवणार आहे.
कामापुरता.
कामापुरता गोड बोले.
काय आणस तर छत्री हो आणतो आणतो मस्त नेसतो. आणि आज पोतं घेऊन जा म्हणते डायरेक्ट. हा काय
आता पोती पण राहिली नाही ती पहिल्यासारखी.
पोती नाही त्या ठिकडी येते ती यासारखी पेंडाला आली पोती नाही.
हा, पहिली पोती येत होती, ती पोती बी बंद झाली.
पाय पुसायला ही होत होती, आता तसली पाय पुसणी आलेली, त्याला बी अडीचशे तीनशे रुपये घेते.
मग बदललं जग, बदललं सगळं बदललं.
बदल
पुन्हा मला वाटतं ताटातच पेंडी त्या काय का डब्याची ते काय माहीत.
<laughs> डब्यातच ती आहे.